कसा विश्वास ठेवू या सगळ्यावर? सांग ना लक्ष्मी, कसं सावरू?
माणसांचं काय घेऊन बसला? इथं गोट्यातली गाय वासरं अजून सावरनात, चाऱ्याला तोंड लावनात.
असं वाटतं कवा बी महाराज येतील आणि म्हणतील सरसेनापती चला एखादी नवी मोहीम आखू. अरे कुठं गेले महाराज तुम्ही?
आबा, कुठे गेले आपले महाराज? सांगा ना.
तारे आपले महाराज कैलासाला गेलेत ग.
तुम्ही तर त्यांच्याबरोबर नेहमी जाता, मग आता का नाही गेलात? सांगू.
तारे, महाराजांनी तुझ्या आबांवर लय मोठी जबाबदारी दिली ग, स्वराज्य राखायची. अगं लय मोठी जबाबदारी.